MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ज्ञानाची गंगा बहुजन समाजाच्या झोपडीपर्यंत पोहोचवली, असे प्रतिपादन कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी म्हसवड येथे केलं आहे. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी ज्येष्ठ पालक प्रतिनिधी तुळशीराम तात्या गोरड आणि अंकुश जाधव, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, मुख्याध्यापिका पूनम जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना कृषीरत्न विश्वंभर बाबर म्हणाले, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली म्हणून महाराष्ट्रातील बहुजन समाजातील लाखो मुले शिकली. कर्मवीर अण्णांनी देवापूर येथे रयतची शाळा सुरू केली नसती तर मी सुद्धा मेंढपाळ बनलो असतो, असे भावनिक उद्गार बाबर यांनी काढले. रयतमधील अनेक माजी विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या कार्याचा ठसा निर्माण केला आहे. यावेळी विद्यार्थी प्रतिनिधी अद्वैता खांडेकर आणि नूतन यादव यांनी कर्मवीर अण्णांच्या बद्दल मनोगत व्यक्त केले. उपशिक्षिका सोनाली पाटोळे यांनी सूत्रसंचालन केले तर उपस्थितांचे आभार साधना दुधाळ बनगर यांनी व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.